मित्रांनो नमस्कार, trackinedutech या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मागील एक दोन हप्त्यापासून आपल्याला शालेय पोषण आहार दैनिक उपस्थिती अहवाल भरताना आपल्याकडे जे एम डी एमचं ॲप आहे ते ॲप आपल्याला भरत असताना त्यामध्ये काही तांत्रिक समस्यामुळे आपल्याला एम डी एमची जी दैनिक अहवाल आहे तो आपल्याला भरता येत नाही आहे. त्यामध्ये काही तांत्रिक अडचणी आलेल्या आहेत. या ठिकाणी आपण आजच्या व्हिडिओमध्ये ती तांत्रिक अडचण कशी दूर करायची याबाबत माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपणास एक नम्र विनंती आहे, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या सर्व शिक्षक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. सर्वप्रथम आपण या ठिकाणी आपल्याकडे जे पूर्वीचं जे एम डी एम ॲप आहे ते असं ओपन केल्यानंतर आपल्याला या पद्धतीने हे चार डॉट्स फिरतात आणि ही जी स्क्रीन आहे ही अशी व्हाईट होऊन जाते. यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचं काहीच करता येत नाही. आता इथे जर आपण या ॲपला अनइन्स्टॉल करून देखील पाहिलं आणि अनइन्स्टॉल करून देखील आपण त्याचं नवीन व्हर्जनसुद्धा आपण डाउनलोड करून पाहिलं किंवा या ठिकाणी जे वेबसाईटवर आपल्याला जे ॲप डाउनलोड करून ॲप डाउनलोडिंगसाठी जी लिंक आहे त्या लिंकलाही आपण क्लिक केलं आणि पुन्हाही डाउनलोड केलं तर आपल्याला हे डाउनलोड झाल्यानंतर देखील पुन्हा त्याच पद्धतीचा एरर आपल्याला या ठिकाणी येतो. पहा, पुन्हा आपण इन्स्टॉल करूया. इन्स्टॉल केल्यानंतर सेम ज्या पद्धतीनं आपण हे ॲप वापरलं या पद्धतीनं या ठिकाणी सूचना येते, ओल्डर व्हर्जनसाठी हे ॲप आता चालणार नाही. या पद्धतीनं आपल्याला हे ॲप येतं आणि जातं. आता आपलं जुनंही ॲप आपण इन्स्टॉल केलं, नवीनही ॲप आपण इन्स्टॉल करून झाले तरीसुद्धा हीच समस्या आपल्याला जाणवते. तर आता ही समस्या दूर करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी या ॲपला असं थोडंसं दाबून ठेवायचं आहे, या ॲप इन्फोमध्ये यायचं आहे आणि इथे आल्यानंतर इथे जे आपलं डाटा युजेस आहे किंवा जे स्टोरेज युजेस आहे याला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी क्लिअर कॅचे आणि क्लिअर डाटा, या क्लिअर कॅचेला क्लिक करायचं आहे. हे टोटल क्लिअर कॅचे झिरो झालेले आहेत. पहा, या ठिकाणी क्लिअर डाटासुद्धा करून घ्यायचा आहे आणि क्लिअर ॲप डाटाला डिलीट असं करून घ्यायचं आहे. आता या पद्धतीनं आपल्याला हा असा पूर्ण इंटरफेस आपल्याला या ठिकाणी आलेला दिसेल. आता आपल्याला आपण त्या ॲपचे क्लिअर कॅचे आणि डाटा क्लिअर केलेला आहे. आता आपल्याला एम डी एमचं लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यासाठी क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे आणि एम डी एमचं जे लॉग इन आहे त्या लॉग इनवर यायचं आहे. इथे आपला एम डी एमचा युजर I D आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि खालील कॅपचा इमेजला बरोबर अचूक पद्धतीनं टाकून घ्यायचं आहे आणि लॉग इन या बटनाला क्लिक करायचं आहे.
लॉग इनला क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपलं लॉग इन करण्यासाठी येईल. या छोट्या चेकअप बॉक्सला क्लिक करायचं आहे, सबमिट म्हणायचं आहे. सबमिट म्हणल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस ओपन होईल. इथे आल्यानंतर आपल्याला यामध्ये हा जो ॲप सेटिंग नावाचा जो टॅब आहे यातून M D M app याला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी जे आपला मोबाईल नंबर जो इथे रजिस्टर केलेला आहे इथे चेंज डिव्हाइस याला क्लिक करायचं आहे आणि याला ओके करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा ओके करायचं आहे. आता या पद्धतीनं आपण इथून चेंज डिव्हाइस करून घेतलेलं आहे. आता इथलं आपलं काम संपलेलं आहे. याला लॉग आउट करून घ्यायचं आहे. लॉग आउट केल्यानंतर आपल्याला मिनिमाइज करूयात आणि आपल्या ॲपवर येऊयात. ॲपला ओपन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हे जे ॲप आहे हे अँड्रॉइडच्या कोणत्या व्हर्जनसाठी, जुन्या व्हर्जनसाठी चालणार नाही अशी सूचना येते आणि या ठिकाणी आपल्याला आपल्या शाळेचा युडायस नंबर टाकायला येईल. तो युडायस नंबर आपण टाकायचा आहे. त्यानंतर आपण ज्या मोबाईल नंबरनं या ठिकाणी लॉग इन करणार आहात तो मोबाईल नंबर आपला अचूक टाकायचा आहे. त्यावर ओ टी पी येणार आहे. इथे नोंदणी करायला क्लिक करायचं आहे. ओ टी पी आपल्या मोबाईल नंबरवर येईल, याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी ओ टी पी येईल. जो ओ टी पी येईल तो आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. पहा, आणि ओ टी पीची पुष्टी करा असं विचारेल. ओ टी पीची पुष्टी केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी साधारणतः वीस तीस सेकंद ही ओ टी पी होण्यासाठी होईल. इथे नोंदणी पूर्ण झालेली आहे, याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आपल्याला आपलं नेहमीप्रमाणे जसं आपण ॲपचा डॅशबोर्ड पाहतो तो दिसेल. या ठिकाणी रोजची हजेरीला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी हा जो काही मागील अप्रूव्हिंग क्लोजिंग बॅलन्स असेल याला एक क्लोज करायचं आहे आणि या पद्धतीनं आपल्याला आपला जो काही डेली अटेंडन्स या ठिकाणी आलेला आहे हजर विद्यार्थी आणि लाभार्थी विद्यार्थी ते आपण या पद्धतीनं भरू शकतो. याला एक्झिट करून पुन्हा एकदा पाहूयात. ॲप ओपन करायचं आहे. आपलं ॲप नेहमीप्रमाणे चालतं आहे की नाही. याला ओपन केलं, पहा ॲप आपलं एकदम अगदी सुटसुटीत पद्धतीनं जसं आपण नेहमी वापरतो त्याच पद्धतीनं आपल्याला ॲप आता चालायला लागलेलं आहे. तर या पद्धतीनं अगदी सोप्या पद्धतीनं आपण या M D F M D M ॲपला अगदी पूर्ववत प स्थितीमध्ये भरू शकतो आणि वेबसाईटवरून भरण्यासाठीचा जो वेळ जातो किंवा ती जी तकलीफ आहे ती आपण दूर करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.